नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण महाराष्ट्र शासनाकडनं जी ग्रामसेवक भरती होणार आहे त्या भरतीसाठीचा अभ्यासक्रम, परीक्षेचे स्वरूप आणि बाकीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेतोय. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, ग्रामसेवक हे पद जिल्हा परिषदेच्या अंतर्गत असतं आणि महाराष्ट्र राज्य ग्रामसेव ग्राम विकास विभागामार्फत जिल्हा परिषद भरती एकूण सोळाशे एकवीस पदांसाठी राबवण्यात येणार आहेत. त्यामुळं पदं खूप जास्त जास्त असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी त्या दृष्टिकोनाने परीक्षेचा अभ्यास करायचा आहे. तर या ठिकाणी आपण पाहूया की जे ग्रामसेवक जे पद आहे त्याचा विभाग येतो ग्रामविकास विभाग, महाराष्ट्र राज्य. आता ही जी भरती आहे या भरतीच्या परीक्षेचे स्वरूप आपण पाहूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमची एक परीक्षा होत असते, एकच परीक्षा या ठिकाणी तलाठीप्रमाणे दोनशे गुणांची ही ग्रामसेवकाची परीक्षा होणार आहे. आता या परीक्षेमध्ये प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असतात आणि असे शंभर प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जातात मित्रांनो. आणि या ठिकाणी वन फोरचं निगेटिव्ह मार्किंग देखील तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. आणि आता हा, ही जी भरती होणार आहे आणि हा जो पेपर आहे या पेपरचा दर्जा हा बारावीचा दर्जा असणार आहे, म्हणजे बारावीची हार्डनेस लेवल या पेपरला असणार आहे. ओके. आणि तांत्रिक विषयाचा दर्जा हा कृषी पद विकास म्हणजे जी कृषीची पदवी आहे, म्हणजे जर आपण ग्रॅज्युएशन पाहिलं, तांत्रिक विषय म्हणजे कोणते, तर त्याच्यामध्ये बाकीचे महत्त्वाचे विषय येतात ते आपण पाहूया खाली. ओके. तर मित्रांनो, या ठिकाणी जर आपण सेक्शन वाईज जर पेपर पाहिला तर मराठी भाषेचे या ठिकाणी पंधरा प्रश्न विचारले जातात, तीस गुण या ठिकाणी असतील. इंग्रजी भाषेचे पण पंधरा प्रश्न आहेत, तीस गुण आहेत. सामान्य ज्ञानसाठी पंधरा प्रश्न तीस गुण, बौद्धिक चाचणीसाठी पंधरा प्रश्न तीस गुण आणि तांत्रिक विषय चाळीस प्रश्न ऐंशी गुण असतील मित्रांनो. सिलेबस काय ते पण पाहूया आपण. शंभर प्रश्नासाठी दोनशे गुण असेल आणि दोन तासाचा तुमचा हा कालावधी पेपरचा असणार आहे. ओके. तर ठळक मुद्दे पाहूया या ठिकाणी मित्रांनो. शंभर प्रश्न दोनशे गुण, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण. परीक्षेचं माध्यम असणार आहे मराठी इंग्रजी. परीक्षेचा कालावधी असणार आहे दोन तास. ओके. नकारात्मक गुण पद्धत लागू नाहीये. सॉरी मित्रांनो, एक चुकी झाली माझ्याकडनं. तर तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नाहीये या ठिकाणी. ओके, लक्षात घ्या, निगेटिव्ह मार्किंग नाहीये, चुकी झाली माझ्याकडनं. मी तुम्हाला आधी बोललो की वन फोरचं निगेटिव्ह मार्किंग आहे, तर ते नाहीये मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आणि आता अभ्यासक्रम पाहूया. तर मराठी भाषेचा अभ्यासक्रम पाहिला तर सर्वसामान्य शब्दसंग्रह म्हणजे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द शब्द त्याच्यानंतर वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्यप्रचार, त्यांचा अर्थ, उतारावरील प्रश्न असे तुम्हाला प्रश्न मराठी भाषेच्या सेक्शनमध्ये विचारले जातील. इंग्रजी भाषेमध्ये जर आपण पाहिलं तर general vocabulary, sentence structure, grammar आहे, त्याचबरोबर use of idioms and phrases, त्यानंतर कॉम्फ्रे कॉम्प्रेजन ऑफ पॅसेज असे प्रश्न तुम्हाला विचारले जातील त्याच्यावरती. त्यानंतर सामान्य ज्ञानमध्ये जर पाहिलं तर मित्रांनो, आधुनिक भारताचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, भारतीय अर्थव्यवस्था, ग्रामप्रशासन, जिल्हा शासन, त्याचबरोबर राज्य प्रशासन, महाराष्ट्रातील समाजसुधारक, चालू घडामोडी, कृषी आणि ग्रामविकास आणि संबंधित जिल्ह्याचा भूगोल इत्यादी प्रश्नावरील तुम्हाला प्रश्न येतील. बौद्धिक चाचणीमध्ये सामान्य बुद्धिमान बुद्धिमाप मापन व आकलन, तर्क आधारित प्रश्न आणि अंकगणित आधारित प्रश्न तुम्हाला विचारले जातील. आता तांत्रिक विषय, सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे कृषी. कृषी क्षेत्रातील जास्त अभ्यासक्रम या ठिकाणी आहे. त्यामध्ये समाजशास्त्र विषयक ज्ञान, समाज मानसशास्त्र आहे, समुदाय संस्थान आहे, समाज सुधारकांचे योगदान आहे, त्याचबरोबर सामाजिक समस्या, सामाजिक योजना, सामाजिक कायदे. त्यानंतर बी जो पार्ट आहे त्यामधील तो असणार आहे पंचायत राज व्यवस्था, त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती आपल्याला करायची आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था, कृषीविषयक जर ज्ञान बघितलं तर आपण कृषी मूलतत्वे, पीक उत्पादन तंत्रज्ञान, फलोत्पादन, त्यानंतर पीक संरक्षण, कृषी बाजार सॉरी कृषी अवजारे, यंत्र, आधुनिक सिंचन पद्धती, कृषी विस्तार व माहिती तंत्रज्ञान, सहकार पतपुरवठा, पशुसंवर्धन, कुक्कुटपालन व रेशीम उद्योग, त्यानंतर सेंद्रिय शेती, कृषी आधारित उद्योग, मुद्रसंधारण, जलसंधारण, जलव्यवस्थापन आणि पर्यावरणातील बदल. मित्रांनो याच्यावरती तुम्हाला प्रश्न येतील कृषी विषयक ज्ञान ह्या सेक्शनमध्ये. त्यानंतर इथं इतर जर आपण पाहिलं त्यामध्ये आपत्ती व्यवस्थापन आहे, महाराष्ट्रातील ग्रामीण अर्थव्यवस्था केंद्र आहे व राज्यातील पुरस्कृत ग्रामीण विकासाच्या विविध योजना, मूलभूत संगणक ज्ञान, ओके. त्यानंतर माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार, त्यानंतर जैवविविधता, सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन इत्यादी विषयांवरती तुम्हाला चाळीस मार्काचा पेपर या ठिकाणी येईल. म्हणजे चाळीस मार्क ह्या सेक्शनला आहेत. अशा ऐंशी प्रश्न ऐंशी गुण याला असतील, बाकीच्यांना तीस तीस गुण या ठिकाणी असणार आहे मित्रांनो. ओके, तर तुम्हाला यामध्ये काही डाऊट असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.